लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी राहुल गांधी आज महाराष्ट्रात. भंडाऱ्याच्या साकोलीत जाहीर सभेचं आयोजन. एक लाखांहून अधिक कार्यकर्ते उपस्थित राहण्याचा काँग्रेसचा दावा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज कोल्हापूर दौऱ्यावर. कोल्हापूर आणि हातकणंगले मतदारसंघाची आज आढावा बैठक. दोन्ही जागांसंदर्भात करणार चर्चा. नाशिकच्या जागेसाठी शिंदेंच्या शिवसेनेत रस्सीखेच. हेमंत गोडसे इच्छुक असतानाच आता अजय बोरस्तेंच्या नावाची चर्चा. गोडसे आणि बोरस्तेकडून लॉबिंग सुरू. महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर आज मनसेची महत्त्वाची बैठक. राज ठाकरे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. महायुतीच्या उमेदवारांसाठीच्या प्रचाराची रूपरेषा ठरवणार. विदर्भासह मराठवाड्यात अवकाळी पाऊस. नागपूर, संभाजीनगर आणि परभणीत गारपीट. पिकांचं मोठं नुकसान. बळीराजा मात्र हतबल. कोल्हापूरमधील अंबाबाई देवीचं दर्शन पुढील दोन दिवस बंद राहणार. पुरातत्व विभाग करणार मूर्तीचं संवर्धन. मंदिरातील कलश आणि उत्सव मूर्तीचं दर्शन घेता येणार.